मराठा आरक्षणासाठी लढणारे मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या संघर्षाला अभूतपूर्व यश आले असून महाराष्ट्र सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य केल्याने सर्वत्र मराठा समाजाच्या वतीने मोठा आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे. आज कोपरगाव शहरात माजी आमदार अशोकराव काळे, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक कोल्हे, जिल्हा सहकारी बँकेच्या माजी संचालिका चैतालीताई काळे, माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे यांच्यासह विविध राजकीय पक्ष व सामाजिक संघटनेच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी सकल मराठा समाज बांधवांच्या सोबत मोठा जल्लोष साजरा करत आनंदोत्सव साजरा केला आहे. यावेळी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करत ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली असून एकमेकांना पेढे भरवत, गाण्याच्या तालावर ठेका धरत, भगव्या गुलालाची उधळण करत आनंदोत्सव साजरा केला आहे. यावेळी सर्व राजकीय पक्ष, सामाजिक संघटना तसेच कोपरगाव सकल मराठा समाजाच्या वतीने आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषणाला बसणाऱ्या आंदोलनकर्त्यांचा सत्कार करत मराठा नेते मनोज जरांगे पाटील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांचे आभार मानण्यात आले आहे. यावेळी विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सकल मराठा समाज बांधव, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
अतिशय आनंदाचा दिवस, सुवर्ण अक्षराने लिहिता येईल असा दिवस मराठा समाजाच्या बाबतीतला आहे. कारण की जो समाज 1980 साली स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली आरक्षणाची पहिल्यांदा मागणी केली, 1982 साली मुंबईवर मोर्चा घेऊन गेले आणि त्यानंतर अनेक वेळास राज्यभरातून वेगवेगळ्या पद्धतीने मागण्या ज्या समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत झाल्या, त्याला कुठंतरी जवळपास 40-45 वर्षांनी यश आज या निमित्ताने आलेलं आहे. निश्चितच सदन समजला जाणारा समाज हा काळानुरूप त्या ठिकाणी मोठे शेतीदार होते, अल्पभूधारक होत गेले आणि पर्यायाने अडचणीत सापडला. सगळेच समाजातील लोक काही सक्षम किंवा आर्थिकदृष्ट्या सुदृढ नसल्या कारणास्तव समाजाची अनेक वर्षांची ही मागणी आज पूर्ण झालेली आहे. यामध्ये विशेषतः खरं तर या सगळ्या प्रवाहामध्ये अनेकदा ज्यांनी ज्यांनी मागण्या केल्या, त्यावेळेस मागील सरकारने आरक्षण दिलं, ते टिकलं नाही. नंतर देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या कालखंडामध्ये आरक्षण दिलं, हायकोर्टामध्ये टिकलं. नंतरच्या काळामध्ये ते सुप्रीममध्ये त्याला अडचण आली. पुन्हा आता क्युरेटिव्ह पेटिशन त्या ठिकाणी दाखल आहे आणि तिथे ते लढा चालू आहे.
परंतु या लढायला वेगळी धार आदरणीय जरांगे पाटलांनी त्या ठिकाणी दिली आणि सर्वसामान्यांचा आवाज म्हणून संबंध महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये त्यांनी ह्या प्रश्नाकडं लक्ष वेधून घेतलं आणि सरकारला या ठिकाणी मार्ग काढण्यासाठी प्रवृत्त केलं आणि म्हणून एक आनंदाचा क्षण आहे. कालच या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील, आदरणीय अजितदादा पवारसाहेब असतील किंवा देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, या तिघांच्या पुढाकाराने जरांगे पाटलांना ते GR या ठिकाणी सुपूर्द केलेला आहे. निश्चितपणाने या लढ्याला एक यश आलेलं आहे म्हणून तो आनंद उत्सव आम्ही या कोपरगावमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आणि तसंच ज्या घटनेच्या माध्यमातून आपल्याला हे आरक्षण मिळालं किंवा आंदोलन करता आलं असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून सगळ्यांना पेढे भरून फटाकडे वाजून आम्ही आनंद उत्सव साजरा केलेला आहे. विशेष उल्लेख या ठिकाणी जे जे कोपरगावकरांनी या ठिकाणी या आंदोलनाला धार दिली, अनिलजी गायकवाड असतील, आढाव पाटील असतील किंवा सगळे पुंडेताई असतील किंवा सुनीलराव असतील, या सगळ्या मंडळींचे आम्ही या ठिकाणी सत्कार करून त्यांचेही आभार व्यक्त केलेले आहे. त्याच्यामुळं पुनश्च एकदा सरकारचा आणि जरांगे पाटलांचं खूप खूप आभार.
आज आमच्या तमाम मराठी समाजासाठी ऐतिहासिक दिन आहे. जरांगे पाटलांनी जो अविरत लढा दिला, एका वाघाप्रमाणे लढा दिला, त्याला आज यश आलं आणि सरकारला ते जरांगे पाटलाच्या आंदोलनापुढं नांगी टाकावं लागली आणि आमच्या मराठा समाजाच्या सर्व मागण्या मान्य कराव्या लागल्या. आज 70-80 वर्षापासून मराठा समाज ज्या गोष्टीसाठी लढत होता, ज्या गोष्टीपासून त्याला जाणून बुजून वंचित ठेवत होते, त्याला आज यश आलेलं आहे. सर्व मराठा समाजाचे सर्व बांधवांचे आम्ही हार्दिक आभार मानतो, सरकारचे देखील हार्दिक आभार मानतो. आणि ज्या लोकांनी फार क्रांतिकारकांची जात काढली, आमच्या मावळ्यांची जात काढली, श्रीकृष्णाची जात काढली, पांडुरंगाची जात काढली, त्यांचा जाहीर निषेध करतो आणि त्यांच्या छाताडावर बसून जरांगे पाटलांनी आरक्षण घेऊनच दाखवलं, त्याबद्दल त्यांचं हार्दिक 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 अभिनंदन करतो.
जय शिवराय. 22 तारखेला रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा होते आणि आज समाजाला, मराठा समाजाला न्याय मिळतो. खरोखर रामराज्य चालू झालं आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. मी माझे दैवत आणि समाजाचे दैवत जे देवरूपी आले असे मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीला महायुती सरकारने न्याय दिला. त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या आज मान्य केल्या, त्याबद्दल मी सर्वप्रथम महायुती सरकारचे खूप खूप समाजाच्या वतीने आभार व्यक्त करतो. यामध्ये सर्व जे काही बलिदान दिलेले मराठा समाजातील बांधव असतील त्यांचेही मी आज आभार व्यक्त करतो की त्यांनी त्यांच्या बलिदानाला जे बलिदान दिलं त्याला आज न्याय मिळतो आहे. आणि मला एवढंच सांगायचं आहे की यापूर्वी ज्या ज्या लोकांनी या समाजाला विरोध केला त्यांचं आज तोंड घशी ते पडलेलेच आहे. परंतु मी सर्वप्रथम या ज्या समाजांनी हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई या सर्वांनी मराठा समाजाला जे आरक्षण मिळावं म्हणून जो पाठिंबा दिला त्यांचे खूप आभार व्यक्त करतो. तसेच आमचे आमदार आशुतोष दादा, त्याचप्रमाणे राजेश आबा परजणे यांनी वेळोवेळी समाजाला मार्गदर्शन केले, मदत केली, विवेक भैयांनी मदत केली, त्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये हा समाजाला जो न्याय मिळालेला आहे तो योग्य दिशेने त्याचं अंमलबजावणी होईल अशी आशा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
आजचा दिवस हा इतिहासामध्ये सुवर्णाक्षराने लिहिला जाईल. आपल्या 300 मराठी बांधवांचं जे बलिदान, त्याग हा वाया गेलेला नाही आहे आणि आपल्या जरांगे भाऊंनी जो अभूतपूर्व लढा दिला तो आज संपूर्ण भारतात नव्हे पूर्ण जगामध्ये आज त्यांनी एक वेगळा विश्वविक्रम तयार केलेला आहे. आणि सगळ्याच पद्धतीचे सगळ्याच मराठा, सकल मराठा समाजाने आपल्यासाठी जे योगदान दिलं आणि जे आज आपल्या ज्या मागण्या होत्या त्या मान्य झाल्या, त्याबद्दल संपूर्ण सकल मराठा समाजाचं, जरांगे भाऊंचं आणि सर्व केंद्रीय मंत्रिमंडळाचं सगळ्यांचं मी आज या क्षणी आभार व्यक्त करते आणि सगळ्यांना धन्यवाद देते की आज आपला खूप मोठा दिवस आहे आणि आज जो 80% समाज दारिद्र्यात खितपत पडला होता त्या समाजाला एक मोठा आधार, एक मोठं जीवन, एक मोठं भविष्य आज सकल मराठा समाजाला मिळालेलं आहे. त्या निमित्ताने मी सगळ्यांचं अभिनंदन आणि सगळ्यांचे आभार मानते.
जय शिवाजी महाराज की जय.
आज संपूर्ण महाराष्ट्रामधील मराठा समाजासाठी एक आनंदाचा दिवस आहे. सर्वप्रथम मी राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ यांना त्रिवार अभिवादन करतो. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांच्या पवित्र स्मृतीस त्रिवार अभिवादन. जो आरक्षणाचा लढा या महाराष्ट्रामध्ये गेल्या 50 वर्षापासून चालू होता त्याला आज कुठेतरी यश आलेलं आहे. स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी जो लढा सुरू केला आणि तो संपवला तो जरांगे पाटलांनी. या कालखंडामध्ये अण्णासाहेब पाटलांना त्यावेळच्या राजकर्त्यांमुळं आणि आरक्षणामुळं आत्महत्या करावी लागली होती. विनायकरावजी मेटे यांना बलिदान द्यावं लागलं होतं. काकासाहेब शिंदेसारख्या माणसाला आत्महत्या करावी लागली होती. हे सगळं आणि असंख्य मराठे, जवळजवळ 700 ते 800 युवकांना आत्महत्या कराव्या लागल्या आणि आज कुठं ते या सर्वांचं बलिदान देऊन आज हा दिवस उगवलेला आहे. याचं सगळं श्रेय जर असेल तर या सर्व ज्या महान आत्म्यांना आहे, ज्यांनी आपलं प्राणाचं बलिदान दिलं. तर हे निश्चितपणानं आजचा हा दिवस या शासनासाठी, या महाराष्ट्रामधील जनतेसाठी हा सोन्याचा दिवस उगवलेला आहे आणि हे समतेचं वातावरण भविष्यातही असंच राहील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. आणि मी राज्य शासनाचे आभार व्यक्त करतो की त्यांनी जरांगे पाटलांची जी सूचना होती ती मान्य केली. कोपरगावचे आमदार आशुतोषदादा काळेसाहेब यांनी वेळोवेळी मराठा प्रश्नाच्या आरक्षणाच्या प्रश्नावर पाठिंबा दिला आणि मंत्रिमंडळामध्ये त्यांनी मागण्या केल्या, तर त्याबद्दल मी आमदार साहेबांचे अभिनंदन करतो. आणि सर्व कार्यकर्ते, विशेष करून आपल्या कोपरगाव शहरामधील अनिलजी गायकवाड असतील, विनोदजी भगत असतील आणि सर्व सहकारी आमचे सुनीलजी साळुंके असतील, योगेशजी खालकर, सुनील भाऊ साळुंके आणि सर्व मराठा समाज, आमच्या महिला भगिनी यांनी वेळोवेळी या आरक्षणाला पाठिंबा दिला आणि उपोषण केले, त्यांचा मी आभार व्यक्त करतो आणि
संपूर्ण देशाचं नव्हे जगाचं लक्ष लागलेलं मराठा आरक्षणाच्या संदर्भात मनोजजी जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी त्यांच्या कालखंडात सुरुवात केली. त्यांच्याचबरोबर कोपरगाव तालुक्यामध्ये 2008 साली कोपरगावच्या मराठा बांधवांनी याला आरक्षण मिळण्यासाठी सुरुवात केली. निश्चित जरांगे पाटलाची सुरुवात आणि कोपरगाव तालुक्याची आपल्या मराठा सकल मराठा समाजाची जी मागणी आज तिला न्याय मिळाला. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब आणि सर्व मंत्रिमंडळाचे आभार व्यक्त करतो की त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं. त्याचप्रमाणे कोपरगाव तालुक्यामध्ये साखळी उपोषण असेल, मरण उपोषण असेल, या सर्व उपोषणास कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ असेल, सर्व छोटे मोठे दुकानदार असतील, सर्व समाजाचे घटक असतील, मुस्लिम बांधव असतील, यांनी सर्वांनी पाठिंबा दिला. त्याबद्दल सर्वांचे सकल मराठा समाजाच्या वतीने आभार व्यक्त करतो.
जय शिवराय. राजमाता जिजाऊ मासाहेबांना वंदन करून आज या ठिकाणी जो ऐतिहासिक दिवस साजरा झालेला आहे, तर आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी जे आमचे 700 ते 800 युवकांचं बलिदान गेलेलं आहे या आरक्षण मिळण्यासाठी, त्या युवकांना आज आम्ही या ठिकाणी प्रथम विनम्र अभिवादन करतो. आज आम्ही तिसरी दिवाळी साजरी करत आहोत. एक पहिली आमची दिवाळी आम्ही साजरी केली, त्यानंतर आम्ही प्रभू श्री रामचंद्राच्या जन्म रामलला मंदिराची दिवाळी साजरी केली आणि आज आम्हाला आमचे बंधू जरांगे पाटील यांनी हा सुवर्णाचा दिवस दिलेला आहे. ही आमची तिसरी दिवाळी आहे. खऱ्या अर्थानं आरक्षण आमच्या हक्काचं होतं, आम्ही ओबीसीच होतो, परंतु काही कारणास्तव शासनाच्या दिरंगाईमुळे ते प्रमाणपत्र सापडले नव्हते. परंतु मी या ठिकाणून आमच्या संपूर्ण
ओबीसी समाजाला सुद्धा आवाहन करते की आता आपण सगळे 12 बलुतेदार एका जीवाने आता आपण राबणार आहोत. भुजबळांसारखे भ्रष्ट लोक आपल्याला पुन्हा आपल्यामध्ये दिशाभूल करतील, तर ते आपल्याला आता करायचं नाही आहे. आम्ही ओबीसी होतोच, परंतु शासन दरबारी अडकलेल्या आमच्या नोंदी सापडत नव्हत्या. आज सरसकट आमच्या नोंदी सापडलेल्या आहे. आमचे नातेवाईक सगळे सोयऱ्यांना सगळ्यांना सामावून घेण्यात येणार आहे आणि मुख्यमंत्री साहेबांचं, अजित पवार साहेबांचं, फडणवीस साहेबांचं सुद्धा आम्ही या ठिकाणून आभार मानतो की त्यांनी खऱ्या अर्थाने आमच्या समाजाला न्याय दिलेला आहे. धन्यवाद.